Praise the Lord, hallelujah. आमचा परमेश्वर खूप खूप प्रेमळ परमेश्वर आहे. Hallelujah, praise the Lord. होय, आमचा परमेश्वर हा प्रेमळ परमेश्वर आहे. तो आमचा प्रेमळ बाप आहे. Hallelujah, praise the Lord. आम्ही आत्तापर्यंत ऐकलं असेल की परमेश्वर भस्म करणारी अग्नी आहे, त्याला क्रोध येतो, तो शाप देतो. Praise the Lord. पण आता आमच्या पित्याला आम्ही नव्याने ओळखायचे, आमच्या परमेश्वराला आम्ही नव्याने ओळखायचे की तो खूप खूप प्रेमळ बाप आहे. Hallelujah, praise the Lord. फक्त एकच ओळख आमच्या मनामध्ये आमची परमेश्वराविषयी ठेवायची आहे की तो प्रेमळ बाप आहे आणि तो माझ्यावर खूप खूप प्रेम करतो. Praise the Lord, hallelujah. आणि आम्ही बोलायचे की 2025 माझ्यासाठी आशीर्वादित आहे आणि माझा परमेश्वर, माझा प्रेमळ बाप या 2025मध्ये माझ्या जीवनामध्ये सगळं काही चांगलं करणार आहे, सगळं योग्य करणार आहे. हालेलुया. म्हणून परमेश्वराने आम्हाला वचन दिलेलं आहे. यहोशवाचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि 8वं वचन सांगतं, नियमशास्त्राचा हा ग्रंथ तुझ्या मुखातून कदापि ढळू नये, त्यात जे काही लिहिले आहे ते तू मान्य करून पाळावे, म्हणून रात्रंदिवस तू त्याचे मनन करावे, म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होऊन तुला यशप्राप्ती घडेल. हालेलुया. परमेश्वराची इच्छा आहे की आम्हाला यशप्राप्ती घडावी. Hallelujah, praise the Lord. परमेश्वराची इच्छा आहे की आमचा मार्ग सुखाचा व्हावा. हालेलुया. आम्ही जे वचन वाचलं ते आमच्या परमेश्वराने दिलेलं आहे. हालेलुया. जे त्याने मोशेला कळवलं होतं, जे आज्ञा, जे नियम त्याने मोशेला दिले होते, हालेलुया, ते नियम परमेश्वर यहोशवाला म्हणतो की ते नियम तू रात्रंदिवस त्या नियमांचं मनन कर. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. हे जे वचन परमेश्वराने आम्हाला दिलेलं आहे, प्रेज the Lord, परमेश्वराची इच्छा आहे की या वचनांचं आम्ही रात्रंदिवस मनन करावं. Hallelujah, praise the Lord. आम्हाला प्रत्येकाला वाटत असतं की आम्ही खूप आशीर्वादित जीवन जगावं, आम्ही निरोगी जीवन जगावं, आनंदी जीवन जगावं. आणि होय, आमच्या पित्याची पण हीच इच्छा आहे. Praise the Lord. म्हणूनच परमेश्वराने आम्हाला हे वचन दिले. Hallelujah, praise the Lord. परमेश्वर म्हणतो की नियमशास्त्राचा हा ग्रंथ तुझ्या मुखातून कदापि ढळू नये, त्यात जे काही लिहिले आहे तू मान्य करून पाळावे. Hallelujah, praise the Lord, hallelujah. नियमशास्त्राचा ग्रंथ, हा ग्रंथ, हे बायबल आमच्या मुखातनं कदापि ढळू नये ही परमेश्वराची इच्छा आहे. हालेलुया. जर आम्हाला आशीर्वाद बघायचे आहेत तर प्रभू म्हणतो की हे नियम, जे नियमशास्त्र आहे ना, वचन आहे ना, तेच तुझ्या मुखात असलं पाहिजे. Praise the Lord, hallelujah, hallelujah. पाय 2025मध्ये आता वार्ता ऐकू येत आहेत ना की महागाई वाढणार आहे. हालेलुया. खूप समस्या येणार आहेत. Praise the Lord. पण परमेश्वर म्हणतो की तुम्ही ते बोलू नका. हालेलुया. परमेश्वर म्हणतो जग जसं बोलतंय ना तसं तुम्ही बोलू नका. हालेलुया. हे आम्हाला बोलायचं नाहीये. समस्या वाढणारी, महागाई वाढणारी हे आम्हाला बोलायचं नाहीये. परमेश्वर म्हणतो की नियमशास्त्राचा ग्रंथ तुझ्या मुखातून बोल. हालेलुया. जे वचन परमेश्वराने आम्हाला दिले ते वचन आमच्या मुखातनं आम्हाला बोलायचं आहे. हालेलुया. आम्ही जगामध्ये बसलो, लोकांमध्ये बसलो तर आम्ही जगासारखं बोलायला सुरुवात करतो. Praise the Lord. परंतु आम्हाला आत्तापासून फक्त वचन जे सांगतं ते बोलायला सुरुवात करायची. हालेलुया. होय, आम्हाला वचन बोलायचंय. स्तोत्रसंहिता 34मध्ये परमेश्वर म्हणतो की तरुण सिंहाला वाण पडेल, त्याची उपवासमार होईल, परंतु परमेश्वराचं भय धरणाऱ्यांना कुठल्याच उत्तम पदार्थांची कमतरता पडणार नाही. होय, आम्हाला हेच बोलायचंय. परमेश्वराचं वचन आम्हाला शिकवतं. यहोशवा 1:8मध्ये आम्हाला शिकायला मिळतं की आम्हाला तेच बोलायचंय. Praise the Lord. आम्हाला स्तोत्र 23 बोलायचंय. Praise the Lord. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. हालेलुया. जर कोण बोलत असतील की महागाई वाढली तर आम्हाला त्यांना वचन द्यायचंय. Praise the Lord. त्यांना सांगायचंय की या वचनांचं मनन करा. हालेलुया. इथे वचन आम्हाला शिकवतं की जे पण आम्ही वाचणार आहोत आमचं जीवन आशीर्वादित होण्यासाठी त्याचं आम्हाला रात्रंदिवस मनन करायचंय. Praise the Lord. Hallelujah. यहोशवाचं पुस्तक ह्याचा पहिला अध्याय 8वं वचन आम्हाला सुज्ञान करतं. हालेलुया. परमेश्वर आमच्याशी बोलतो. हालेलुया. परमेश्वर म्हणतो माझं वचन बोला, तुमच्या मुखात माझं वचन असू द्या, रात्रंदिवस त्याचं मनन करा. हालेलुया. मग कुठली महागाई, हालेलुया, आमचं काहीच करू शकणार नाहीये. हालेलुया. Praise the Lord. महागाई येऊ द्या, काही येऊ द्या. Praise the Lord. पहा, ज्यावेळेस आम्ही जगाचं ऐकतो, जगात काय चाललंय ते ऐकतो आणि ते आम्ही बोलतो, त्याचं आम्ही मनन करतो, त्यावेळेस सैतान आमच्यामध्ये भीती टाकतो. होय, हालेलुया. म्हणून परमेश्वर आम्हाला जागरूक करतो, आमचा प्रेमळ बाप आम्हाला जागरूक करतो. हालेलुया. की या नियमशास्त्राव्यतिरिक्त, या वचनाव्यतिरिक्त कशावर विश्वास ठेवू नका. हालेलुया. या नियमशास्त्राव्यतिरिक्त काहीच बोलू नका. Praise the Lord. Hallelujah. परमेश्वराचं वचन सांगतं आम्हाला आजार बोलायचा नाहीये. आजार वाढलाय, समस्या आलेल्या आहेत, महामारी आली, आम्हाला हे बोलायचं नाहीये. Praise the Lord. Hallelujah.
सैतान वेगवेगळ्या गोष्टी आमच्या मुखामध्ये टाकायचा प्रयत्न करेल, वेगवेगळ्या भीतीचं मनन आम्ही करावं असा तो प्रयत्न करेल, पण प्रभू आम्हाला जागरूक करतो. आमचा प्रेमळ बाप आम्हाला जागरूक करतो. तो म्हणतो की जग बोलतो तसं तुम्ही बोलू नका, जग ज्याला भीतं त्याला तुम्ही भिवू नका, परंतु परमेश्वराचं वचन बोला. हालेलुया. आम्हाला वचन बोलायचं आहे की ज्यावेळेस मी अग्नीतनं चालेल, हा अग्नी माझं काहीच करणार नाही. हालेलुया. पाणी माझं काहीच करू शकणार नाही, जल मला बुडू शकणारच नाही आहे. हे वचन आम्हाला बोलायचं आहे. Praise the Lord. जगाने निंदा केली, लोकांनी निंदा केली, तरी त्या निंदेने माझं काहीच वाईट होणार नाही आहे. हालेलुया. उलट मी आशीर्वादित होणार आहे. Praise the Lord. प्रभू सांगतो ते आम्हाला बोलायचं आहे. Praise the Lord. आणि आम्हाला त्याचं मनन करायचं आहे. हालेलुया. यहोशवाचं पुस्तक पहिला अध्याय 8व्या वचनाचं आम्हाला मनन करायचं आहे. प्रभू सांगतो ते आम्हाला ऐकायचं आहे. जर आम्हाला आशीर्वादित जीवन जगायचं आहे तर आम्हाला आशीर्वादित वचनांचं मनन करायचं आहे. हालेलुया. Praise the Lord. प्रभू आमच्याबरोबर आहे आणि तो आमच्यावरती खूप खूप प्रेम करतो, परंतु त्याची इच्छा आहे की आम्ही त्याच्या वचनाचं मनन करावं. हालेलुया. त्या वचनावरती विश्वास ठेवावा, ही आमच्या पित्याची इच्छा आहे. आणि आम्ही सुरुवात करूया. Praise the Lord. देवाचं वचन ऐकायला, त्याचं वचन वाचायला, त्याच्या वचनाचं मनन करायला. हालेलुया. रात्रंदिवस. Praise the Lord. फक्त चर्चमध्ये असल्यावर नाही, घरी असताना सुद्धा आम्ही रात्रंदिवस वचनाचं मनन करूया. Praise the Lord. आणि आम्ही आशीर्वादित जीवन जगूया. Praise the Lord.